Hi friends, welcome to Aarambh Vlogs. Me prachi तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. असं म्हटलं जातं की माणूस तेव्हाच मोठा होतो जेव्हा वाईट परिस्थितीमध्ये देखील रडण्यापेक्षा स्वतःचे अश्रू पुसून प्रयत्न करून, प्रयत्नांची हेल्प घेऊन जो कष्ट करतो आणि यश मिळवतो तेव्हाच माणूस मोठा होतो. हेच सांगणारी आजची गोष्ट आहे. एक दिवस इंद्रदेव एका गावावर खूप नाराज होतात आणि ते ठरवतात की या गावात आता पाऊस पाडायचा नाही. त्यामुळे त्या गावात जाऊन त्या लोकांना तिथे सांगतात की मी तुमच्यावर रागवलेलो आहे आणि यापुढे पुढचे 12 वर्ष तुमच्या गावात पाऊस पडणार नाही. हे ऐकून ते गावचे लोक थोडे शॉक होतात की बापरे, पुढचे 12 वर्ष या गावात दुष्काळ असणारे, पाऊस पडणार नाही, आता आपण कसं करायचं, कशी शेती करायचं, कसं जगणार आणि कसं खाणार. मग लोक विचार करू लागली की आता कसं करायचं आपण, जर पाऊस नाही पडला तर शेती कशी होणार आणि शेती नाही झाली तर खाणार काय. तर आपण एक काम करूयात, सर्वांनी मिळून पुन्हा एकदा इंद्रदेवाची माफी मागूयात, त्यांची विनवणी करूयात आणि त्यांना पुन्हा प्रसन्न करूयात, बघू काय होतंय का. त्यांनी खूप सारी विनवणी केली. इंद्रदेवाला थोडीशी दया आली, पण त्यांचा इगोमध्ये येत होता. त्यामुळे त्यांनी शेतकऱ्यांना सांगितलं की मी तुम्हाला माफ तर नाही करू शकत, पण हां, मी तुम्हाला एक तोडगा देऊ शकतो, एक उपाय देऊ शकतो, जर तो तुम्ही केलात तर मग मी पाऊस पाडेल. त्यांनी सांगितलं, जर तुम्ही महादेवाची पूजा करा, महादेव तुम्हाला प्रसन्न झाले आणि त्यांनी जर डमरू वाजवला तर त्या क्षणी तुमच्या गावी पाऊस पडेल. सर्वांना वाटलं की ओके, आम्ही महादेवाची उपासना करतो, त्यांना प्रसन्न करतो आणि त्यांना विनवणी करतो की आज तुम्ही डमरू वाजवा. इंद्रदेवाला माहीत होतं की लोक आता महादेवाकडे जाणार, त्यांची उपासना करणार. महादेव हे भोळे आहेत, लोकांचं ऐकून ते डमरू वाजवतीलही. त्यामुळे इंद्रदेव महादेवाकडे जाऊन महादेवाला म्हटले, हे पहा, हे सर्व असं असं झालेलं आहे, मी या लोकांवर रागावलेला आहे आणि मी त्यांना हा उपाय दिलेला आहे, जर तुम्ही डमरू वाजवला तर त्यावेळेस पाऊस पडेल, पण तुम्ही माझ्या शब्दाचा मान राखा आणि डमरू वाजवू नका, काहीही होऊ दे पण डमरू नाही वाजले पाहिजे. महादेव इंद्रदेवाचं ऐकतात आणि ते सांगतात की मी डमरू नाही वाजवणार. लोक खूप उपासना करतात महादेवाची, प्रसन्न करण्याचा खूप प्रयत्न करतात, पूजा अर्चा सर्व करतात. महादेव तिथे प्रकट तर होतात त्या गावी, पण ते सांगतात की मी डमरू नाही वाजवणार पुढचे 12 वर्ष. लोक हताश होतात, निराश होतात आणि सांगतात आता महादेव देखील डमरू वाजवायला नाही म्हटलेले आहे, आता काही होऊ शकत नाही गावाचं, 12 वर्ष या गावात पाऊस पडणार नाही, आपली शेती होणार नाही. त्यामुळे सर्व लोक आपापल्या रोज घरी बसून राहतात, काही काम करत नाही. फक्त गावातला एकच माणूस असा असतो की जो रोज शेतात जातो, नांगरणी करतो, बिया पेरतो, म्हणजे शेताची सर्व जी कामं असतात पेरणीची वगैरे ती सर्व तो रोज नित्य नियमाने करत असतो. सर्व गावाची लोकं त्याला हसतात की हे सर्वांना माहिती आहे की पाऊस पडणार नाही आहे, पाऊस पडणार नाही तर तू जे पेरलेलं आहे ते उगवणार नाही आहे, तर हे सर्व करून फायदा काय? तर रोज हेच चालू असतं. तो रोज शेतात जातो, रोज लोक त्याच्यावर हसत असतात. सर्व पार्वती पाहते. पार्वती जेव्हा पाहते त्यावेळेस प्रत्येक वेळेस तो व्यक्ती सर्व गावकऱ्यांना एकच उत्तर देत असतो की मी ही शेती करत आहे कारण यासाठी नाही की 12 वर्षांनी पाऊस पडणार आहे हे मलाही माहीत आहे, पण 12 वर्ष जर मी शेती नाही केली तर मी शेती करायचंच विसरून जाईल आणि नंतर 12 वर्षांनी पाऊस जरी पडला त्यावेळेस मला शेतीच करता येत नसणार आहे. त्यामुळे मी माझा सराव करत आहे शेती करण्याचा, जे की 12 वर्ष पाऊस जर नाही जरी पडला तरी मी शेती करायचं विसरलो नाही पाहिजे. हे सर्व पार्वती ऐकते. ती त्वरित महादेवाकडे जाते आणि महादेवाला सर्व घडलेला प्रकार सांगते. मग ती म्हणते की 12 वर्ष जर हा शेतकरी शेती नाही केला तर तो शेती विसरेल, त्यामुळे तो शेतीची सराव करत आहे. जर 12 वर्ष तुम्ही डमरू नाही वाजवला तर तुम्ही देखील डमरू वाजवायचं विसरून जाताल. इतके दिवस झाले तुम्ही डमरू नाही वाजवला, तुम्हाला येतो का डमरू वाजवता? हे पाहून महादेवाला ही बरोबर वाटलं की हां, हे जे पार्वती बोलते ते खरं आहे आणि आपल्याला डमरू वाजवता येतो की नाही हे पाहण्यासाठी महादेवाने डमरू घेतला आणि वाजवला. त्या क्षणी त्या गावात पाऊस पडला. पाऊस पडल्याने काही झालं, त्या एकाच शेतकऱ्याने मेहनत घेतली होती, रोज त्याने त्याची काम शेतीची केली होती, बिया पेरल्या होत्या. अख्ख्या गावामध्ये फक्त त्या वर्षी त्या एकाच शेतकऱ्याच्या शेतीत छान शेती फुललेली होती. त्याची सर्व धन धान्य सगळं त्याचं घर भरले होतं. पूर्ण गावकऱ्यांनी आळशीपणा केला, त्याच्यावर हसले, पण शेवटी जिंकलं कोण? तोच शेतकरी ज्याने मेहनत केली होती. परिस्थिती कोणतीही असू दे, पूर्ण गावावर ही वेळ आली होती. सर्वांना माहीत होतं की 12 वर्ष पाऊस नाही पडणार. इतकी वाईट परिस्थिती असताना देखील फक्त स्वतःवर विश्वास ठेवला अशा कठीण परिस्थितीत देखील, आणि तो शेतकरी आज यशस्वी झाला. तसं आहे आजची ही गोष्ट. सर्वांनी मेहनत करा, परिस्थिती ही बदलत असते, अशक्य गोष्टी ही देखील शक्य होतात फक्त आपल्या मेहनतीने. त्यामुळे शेवटपर्यंत मेहनत घेत राहा. मेहनत केलेली कधीही वाया जात नाही, त्याचं फळ तुम्हाला एक ना एक दिवस नक्कीच मिळतं. त्यामुळे कितीही वाईट परिस्थिती असू देत, सर्व गोष्टी माहीत असू देत की बदल होणार नाही आहेत, फक्त तुम्ही मेहनत करायचं सोडू नका. कदाचित परिस्थिती बदलेल, तुमचे जे गोष्टी आहेत वाईट चाललेल्या तुमच्या लाईफमध्ये त्या सर्व बदलून जातील, फक्त तुम्ही पेशन्स ठेवल्याने, तुम्ही मेहनत घेतल्याने आणि सकारात्मक दृष्टीने तुमच्या लाईफकडे पाहण्याने. आजची ही गोष्ट जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. खूप साऱ्या लोकांपर्यंत हा चॅनल पोहोचवा. पुन्हा भेटू एका नवीन गोष्टीसोबत. तोपर्यंत बाय.